महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप घडवणाऱ्या शिवसेनेमधील राजकीय संघर्षावरील अंतिम निकालाची महत्त्वाची तारीख जशी जशी जवळ येते त्याप्रमाणे दोन्ही शिवसेनेकडून एकमेकांविरोधातील हल्ले अधिक तीव्र होताना दिसत आहेत. मागील साडेतीन वर्षांहून अधिक काळापासून सुरू असलेल्या न्यायालयीन लढ्याला पूर्णविराम मिळण्याचा दिवस निश्चित झाला असून शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह कुणाचं या संदर्भातील खटल्यांचा अंतिम निकाल सर्वोच्च न्यायालयात ऑक्टोबर महिन्यात लागणार असल्याचं समजतंय. याच पार्श्वभूमीवर सध्या मुंबईतील गणेशोत्सवादरम्यान झळकलेल्या बॅनरनं अनेकांचं लक्ष वेधून घेतलंय. या बॅनरवर निकाल ठाकरेंच्या बाजूने लागणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील सरकारमधील चाळीस आमदारांनी बंड पुकारल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या मदतीनं सत्तेत आलेल्या सरकारनं उर्वरित कार्यकाळ पूर्ण करून आता पुन्हा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालील युती सरकार सत्तेत आलं आहे. असं असताना पक्षावरील हक्कासंदर्भातील निकाल अद्याप लागलेला नाही. मागील साडेतीन वर्षापासून या प्रकरणात केवळ तारखा पडत असून निकाल लागलेला नाही. निवडणूक आयोगाच्या शिंदेच्या बाजूने निकाल दिलेला असला तरी त्याविरोधातही ठाकरेंच्या सेनेनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. या प्रकरणातील सर्व याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात एकत्रित सुनावणी सुरू आहे. या प्रकरणावरून शिवसेना हे नाव आणि शिवसेनेचं अधिकृत निवडणूक चिन्ह म्हणजेच धनुष्यबाणावर एकनाथ शिंदेंचा हक्क असणार की उद्धव ठाकरेंचा हे लवकरच ठरणार आहे. या संदर्भातील तारखांची घोषणाही झाली आहे. मुंबईमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी असलेल्या महेश जाधव यांनी झळकलेल्या बॅनरमध्ये महाराष्ट्रात लवकरच होणार आनंदोत्सव असा उल्लेख आहे. हो, मी शिवसैनिक बोलतोय असंही या बॅनरवर नमूद करण्यात आलंय. महाराष्ट्राच्या राजकारणात येणार यू टर्न असा दावा बॅनरवरून करण्यात आलाय. त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टाचा निकाल ठाकरेंच्याच बाजूने लागणार असंही बॅनरवर म्हटलंय. विशेष म्हणजे या बॅनरवर लालबागचा राजाचा उल्लेखही करण्यात आलाय. लालबाग राजा चरणी करणार सर्वात वेगळी प्रार्थना असं म्हणत बॅनर लावणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा उल्लेख पुढे आहे. निस्वार्थ निष्ठावंत शिवसैनिक महेश जाधव असा बॅनर लावणाऱ्यानं स्वतःचा उल्लेख केलाय. इतक्यावरच न थांबता ठाकरेंची शिवसेना ही सामान्य माणसाला उच्च पदावर घेऊन जाणारी एकमेव संघटना असल्याचंही या बॅनरवर म्हटलंय. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंबरोबरच बॅनरवर शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांचे फोटो दिसत आहेत. हे बॅनर शिवसेना भवनासमोर झळकले. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली होती. त्यावेळी न्यायालयानं पुढील तारीख निश्चित करत प्रकरण वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी यादीत ठेवण्याचा आदेश दिले होते. आता संगणक निर्मित यादीनुसार ही सुनावणी आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी पुन्हा होणार आहे. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून झाल्यावर कोर्ट अंतिम निर्णय देईल. त्यामुळे शिवसेना कोणाची याबाबत फैसला लवकरच होण्याची शक्यता आहे.